रत्नागिरी नागपूर महामार्गातील शेतजमिनी जाणाऱ्या शेतकऱ्यांना चौपट मोबदला द्या आणि कृष्णा नदीवरील होणाऱ्या नवीन पुलामुळे उमळवाड, कोथळी, सांगली शहर, धामणी, समडोळी, कवठेपिरान, सांगलवाडी, हरिपूर, दानोळी, कवठेसार, हिंगणगाव, कुंभोज, दुधगाव, साबळवाडी, माळवाडी, किनी ते खोचे या गावांना पुलाच्या भरावामुळे महापुराचा त्रास होणार आहे. कृष्णा नदीवर फक्त 6 पिलरचा पूल प्रस्तावित केला असून बाकी सर्व 3 किलोमीटर भराव होणार आहे. आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांकडून राजू शेट्टींना त्यांच्या शिरोळा येथील राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत रास्ता रोको आंदोलन करणार अशी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे.